नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पीपल एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षपदी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची अधिकृत नियुक्ती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षपदी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या अधिकृत निवड झाली आहे. धर्मादाय आयुक्त कार्यालयाने आणि राज्य शासनाने त्यांना अधिकृत मान्यता दिली असून अशी माहिती संस्थेचे राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट बी के बर्वे यांनी रिपाई अध्यक्ष पक्ष कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला सचिव डॉक्टर वामन आचार्य, सहसचिव डॉक्टर यू एम म्हस्के, कार्यकारी समिती सदस्य चंद्रशेखर कांबळे, विश्वस्त अरविंद सोनटक्के उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आठ जुलै एकोणावीसशे पंचेचाळीस रोजी दलित, शोषित, पीडित विद्यार्थ्यांसाठी पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. या संस्थेअंतर्गत मुंबई, नवी मुंबई, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बँगलोर, बिहार येथील त्रेचाळीस शाळा, महाविद्यालय आणि वसतिगृहे कार्यरत आहेत.
बौद्ध धर्म हिंदू धर्मात मरणार नाही. ती घोषणा त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली पूर्ण केली आणि त्यांना दुसरी बौद्ध धम्म परिषद रेसकोर्स मैदानावर सोळा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली घ्या घ्यायची होती. दुर्दैवाने बाबासाहेबांचं सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली महापरिनिर्वाण झालं. त्याची पूर्तता फक्त आणि फक्त या देशातील बौद्ध धर्मीय नेता रामदासजी आठवले यांनी सव्वीस मे दोन हजार सातला रेसकोर्सवर घेतला. त्यानंतर गेल्या दोन हजार तेवीसला देखील आम्ही सोळा डिसेंबरला रेसकोर्स मैदानावर घेतलं. त्याचे साक्षीदार आपण आहात. अनेक पत्रकार होते, अनेक लोक आहे. रामदासजी आठवले बौद्ध नाही हे म्हणणं हे वाक्यच हास्यास्पद. दोन हजार एकवीस आणि वीस नऊ दोन हजार बावीस अशा प्रकारचे तीन निकाल देऊन हे मान्य केलं की रामदासजी आठवले कागदपत्र तपासून हे निर्णय देतात की रामदासजी आठवले हे पीपल एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आहे, त्यांना बँकेचे अकाउंट बघण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी मान्य केलं. आणि हे जे निकाल दिले धर्मादाय आयुक्तांनी हे अद्याप कुठेही आव्हानित नाही आणि त्यामुळे ह्या सगळ्या निकालांचा विचार करून माननीय जे एज्युकेशन मिनिस्टर आहेत चंद्रकांत दादा पाटील यांनी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तशा प्रकारचा निर्णय दिला की हे हे आदेश जे आहेत धर्मादाय आयुक्ताचे की रामदास आठवले हे चेअरमन आहे पीपल एज्युकेशन, त्यांना अजून कुठेही आव्हानित केलेलं नाही.